श्री गुरुदेव दत्त आयुष्याची माती करणाऱ्या सोडा कधीच कोणाला जमीन राहू जामीन राहू नका पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या आणि आपले आजूबाजूंचे लोक हे नेहमी सज्जन आणि सद सदवर्तक करणारे असावेत या याची काळजी घ्यावी उदार दिलेले पैसे मागण्यास लाज बाळगू नका तुम्ही पैसे उधार देऊ ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणाला सांगू नका तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात तुम्हाला मानसम्मान किती द्यायचा आहे हे ठरवतात नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका आपला कोणावर ठेवलेला विश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो आपल्या आयुष्यात येणारी लोक ही नेहमी पारखून घ्या घरातल्या खाजगी गोष्टी कधीही कोणाला सांगू नका लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात तुमच्याकडे असणारे स्किल्स कौशल्य ज्ञान हे कधीही फुकट वाटू नका त्याचा योग्य तो मोबदला घ्या आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत ही कोणालाच नसते सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ शोक करत बसू नका तुमच्या जवळ जे आहेत त्याची काळजी घ्या तुमच्या शोक करणाऱ्याने तुमच्या आयुष्यात निघून गेलेली व्यक्तीही परत येत नाही म्हणून आपल्या जवळ जे आहे ते जपायला शिका तुमच्या भाव भावनांना योग्य वेळ वाट मोकळी करून द्या नाही तर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भग भावना साठवून ठेवलेली तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अडचणीत सम सामना करावा लागतो देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका पण माणुसकी कधीही सोडू नका आपण जपलेली माणुसकी यातच आपले देवदेव करणं आलं आहे वागाल तर कुठल्याही देवाला जाणीव गरज नाही सोशल मीडिया टी व्हीवर मालिका चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात वास्तवला नसतात त्या आ आभासी असतात हे कायम लक्षात ठेवा त्यांच्या आहारी जाऊ नका सतत तक्रार करणे रडणे बंद करा ते कोणालाही आवडत नाही तुमच्या आशा का करण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसतं आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही नकारात्मक करतात मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालू नका मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर हो होणं कधीही चांगलं असतं कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका अति सर्वत्र वर्जेत मग ते कुठल्याही बाबतीत असो आपलं खाणं पिणं असो आपली वागणूक असो आपल्या समाजातील वर्तन असो किंवा कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका विश्वासघात होऊ शकतो कलियुग आहे येथे कोणी स्वार्थ शिवाय तुमच्याजवळ येणार नाही विनाकारण स्तुती करणारे जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा ते वेळेत ओळखले नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं तारुण्य परतून येत नाही तारुण्यात बेछूट वर्तन करू नका सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बर्बाद करू नका तुमच्या आणि तुम तुमच्या जोडीदारांच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा पारखण्यात चुका झाल्या तर आयुष्य बर्बाद झालेस म्हणून समजा स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा रिस्क घेऊन काम करा रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही आळसामुळे आपले वैयक्तिक महत्त्व कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते आळस झटकून कामाला लागा तर आयुष्यात पुढे जाल तुमच्या मनात न्यून गंड बाळगू नका स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही सम समाजात काही चार लोकांमध्ये वावरू शकत नाही व्यासन माणसाची शारीरिक मानसिक आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न घेणारी असते सतत चिंता आणि काळजी करू नका आयुष्य खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा सत सततीची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेतात विशेष स्त्रियामध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजार वाढतात नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे सांग सांगकाम्यासारखे कामे करणे सोडून द्या स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते रागात उचललेले पाऊल हे चुकीच्या दिशेने घेऊन जाते म्हणून नेहमी आपली डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या आर्थिकरित्या साक्षर बना नाही तर कितीही पैसा आला तरी त्यांची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थितीत आहे तशीच राहते काम क्रोध लोभ मध मत्सर मोह हे माणसाचे शत्रू आहेत यापासून स्वतःला कसं वाचवता येईल ते बघा पॉर्न व्हिडिओ पाहू नका असाल तर ते पाहणे बंद करा सतत पॉर्न पॉर्न व्हिडिओ पाहण्याने तुमची मा मानसिकता बिघडू शकते आणि तुमचे वर्तन चुकीचे होऊ शकते विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको त्या आजारांना ओढून घेऊ नका आणि महत्त्वाचे म्हणजे आपला संसारिक आयुष्य उधळून लावू नका वायफळ खर्च करू नका नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसे वाया घालवू नका वाईट सवयींचा सगळ्यात मोठा कारण म्हणजे आपली वाईट संगत म्हणून आपली संगत नेहमीच चांगली ठेवा आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका